आपण सध्या सिन्नर विधानसभा मतदारसंघात आहोत आणि उद्या पाच वाजता हा प्रचार जो आहे तो संपतोय. आपण या ठिकाणी विचारूया, दादा आपण या ठिकाणी सिन्नरच्या आहात, कुठले तुम्ही?
सिन्नर.
तर आपल्याला आमदार कसा हवा आहे?
कार्यकर्ता.
हा, कोण हवा आहे मग आता सध्या कोण आहे? कुठचा इथे विकास झालेला आहे गेल्या वीस वर्षामध्ये?
हो हो, माणिकराव कोकाटे.
विकास झालेला आहे. यावेळेस आमदार कोण हवा आहे? पुन्हा एकदा माणिकराव कोकाटे. का हवा आहे नेमकं? कार्यकर्ता आहे. दादा आहे बरोबर आपल्या बरोबर. दादा, यावेळेस मतदान कुणाला करणार आणि आमदार कोण हवा आहे आपल्याला?
आता आपल्याला माणिकराव माणिकराव साहेब आमदार पाहिजे.
का बरं?
त्यांचे कामं वगैरे चांगले वीस वर्षापासून वीस वर्षापासून साहेबांनी कामं केले आणि आता ते मंत्रीपद घेणार, याचा अर्थ ते सिन्नर तालुक्याचा विकास करतील. आता
गेल्या वीस वर्षामध्ये विकास झालेला आहे.
वीस वर्षात चांगला विकास झालेला आहे.
काय काय झालंय नेमकं, विकास काय झालाय?
विकास, रस्ते, पाण्याची सम समस्या माणिकराव कोकाटेंना. त्यानंतर भरपूर अशी निधी त्यांनी तालुक्यात
ते रोजगार वगैरे आलाय बेरोजगारांसाठी?
रो रोजगार पण आलेला आहे. एम I D C सध्या माणिकराव साहेबांमुळे चालू आहे.
माणिकराव कोकाटेंवर सध्या खुश आहे आणि त्यांना ते नक्की मतदान करणार आहे. आपल्याबरोबर दादा आहेत. तर दादा, आपण काय म्हणाल, आपल्याला आमदार कसा हवा आहे? हे बघा, उदय भाऊ सांगळा यांना नवीन चेहरा हवा आहे. गेल्या वीस वर्षामध्ये विकास झालाय सिन्नरमध्ये?
विकास झालाय, पण त्यांचं त्यांचंच झालाय, आमचा काय झालेलं नाही. आमच्या गावाकडले रस्ते एकदम खराब आहेत.
कोणतं गाव आहे तुमचं?
आमचं गाव नांदूर शिंगोटे.
नांदूर शिंगोटे. पाणी आलं नाही अजून?
पाणी पाणी पण नाही आलं आणि रस्ते पण खराब आहे. आमच्या गाव आमदार जवळजवळ पाच पाच वर्ष येतच नाही, फक्त इलेक्शनच्या टायमालाच येतो.
तुम्हाला काय हवंय? नेहमी नेहमी माणिकराव कोकाटे, तर आता दादांना या ठिकाणी चेहरा बदल हवा आहे, कारण की ते म्हणतायत नांदूर शिंगोटे वगैरे या भागामध्ये विकास झालेला नाहीये आणि यावेळेस जे मतदान बघता थोडंसं जातीवादावर हे मतदान होतंय, कारण ओबीसी जरांगे पाटील फॅक्टर आणि वंजारी समाज ओबीसी यांच्यामधील जरा थोडासा या ठिकाणी सिन्नरमध्ये हे म्हणजे एक हे दिसून येतोय, जे स्पर्धक येऊन म्हणजे एकमेकाच्या समोरासमोर ठाकलेले आहेत, जातीवादावर इलेक्शन लढत आहे.
बदल ब- नाही, आता आता बदल आता बदल हवाय.
काय वाटतंय दादा तुम्हाला त्याबद्दल?
नाही, जातीवादावर आहे थोडंसं, पण एवढं काही नाही. पण लोकांना थोडा बदल पाहिजे आणि ओबीसी चेहरा आहे उदयभाऊ चांगले, खूप चांगले, खूप कामं पण त्यांनी आज पद नसताना केलेले आहे. आमच्या गावात गो गोपीनाथ गड असा मोठा आहे, भव्य उभा उभारला आहे, त्यामुळं उदयभाऊ चांगले आणि निश्चित खूप कामं केले.
दादा, आपल्याला कोण हवंय? तुम्ही सिन्नरच्या काय कुणाला मतदान करणार?
लोकांचे जो मागे आहेत त्यांना मतदान करणार.
मग कोण मागे आहे? लोकांच्या मागे कोण आहे?
लोकांच्या मागे सध्या मला हे फक्त खेळवणारे दिसतात.
हा
सर्व सर्व पक्ष खेळवणारे आहेत, लोकांना खेळवतात,
हा
पण आता बदल पाहिजे,
बदल हवा आहे म्हणजे उदय भाऊ सांगळे हवेत.
हंड्रेड पर्सेंट पाहिजे.
ओके ओके आपल्या बरोबर दादा आहेत, तरुण तडफदार नवीन. दादा काय म्हणाल, आपल्याला आमदार कसे हवे?
आमदार सध्या विकास, कारण की वीस वर्ष झाले आमदार आहे, ते अजूनपर्यंत विकास नाही. विकास व्हायला पाहिजे. आमदार सिन्नर मतदारसंघामध्ये कुठं दिसत नाही.
बघा, माणिकराव कोकाटे यांच्यावर नाराज आहे, गेल्या वीस वर्षापासून आमदार आहे,
सिन्नरमध्ये कुठं रस्ते नाही, कोणत्या कंपन्या पण नाही अजून. किती बेरोजगार तरुण फिरताय.
बेरोजगार तरुण असेच अजून फिरतायत. इंडिया फूड्स कंपनी देखील सध्या बंद आहे आणि लोकांचे धंदे वगैरे ठप झालेले आहे.
सध्या बंद आहे अजून. लोकांचे धंदे ठप्प झालेले.
त्यांचं म्हणणं आहे, तुमचं गाव कुठलं आहे?
सिन्नर
सिन्नर. गावात पाणी आलंय तुम्हाला? सकाळ संध्याकाळ पाणी येतं?
पाणी चो पाच मागच्या वीस वर्षापासून सांगता चोवीस तास पाणी लागून सात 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 चार चार पाच पाच दिवसांनी पाणी येतं. कधी कधी दिवाळीच्या टायमाला आठ दिवसांनी पाणी आलं आम्हाला.
तर नाराज आहे, त्यांना बदल हवा आहे. उदय भाऊ सांगळे हे त्यांना आमदार म्हणून हवे आहेत, म्हणजे त्यांचं मतदान जे आहे ते उदय भाऊ सांगळेंना आहे.
निवडून हवे सांगळे यांना आहे.
दादा काय म्हणाल तुम्ही?
आता एकच ठरलंय, उदयभाऊ सांगळे.
एकच ठरलं आहे, उदय भाऊ सांगळे. बदल हवा आहे. गेल्या दोन दिवसामध्ये बराचसा जे माणिकराव कोकाटे यांचं नाव घेत होते पब्लिक, थोडासा बदल या ठिकाणी दिसतोय, परिवर्तन लोकांना हवं आहे. आपल्या बरोबर बाबा आहेत, जुने जाणकार, जुनं ते सोनं. काय दादा काय म्हणाल, कोण हवं आपल्याला आमदार?
आमचा पाहिजे आपले उदय भाऊ.
कोण? उदय भाऊ सांगळे. जुनं ते सोनं, बदल हवा आहे. का बदल हवा आहे?
आणि चालूच आता.
हा?
आता नवीन नवीन आपल्याला पाहिजे ना.
पाणी आलं का?
हा हा हा
पाणी आलं?
हा नाव पाटोळ, मनेगाव पाटोळ.
काय नाव तुमचं? गाव कुठलं? मनेगाव पाटोळ.
हा,
गावामध्ये पाणी सुधारणा झाली आहे काही?
काय येते जाते काय ते चार चार आठ चार दिवसांनी येते असे.
हो, चला आपल्या बरोबर आजी आहेत, आईंना विचारूया. आई, आई कुठले आहे तुम्ही? गाव माळेगाव.
माळेगाव.
काय म्हणता, तुम्हाला आमदार कसा हवा? उदय भाऊ सांगळे. अं, काय तुमच्या गावामध्ये माळेगावला काही सुधारणा झाली? पाणी आलं, रस्ते आले?
आले होते, आता कुठं ते पाण्यामुळे.
पाण्यामुळे रस्ते फुटलेले आहेत. आईंना देखील बदल हवा आहे, परिवर्तन हवं आहे. काय नाव आहे आई तुमचं? कुठे कुठे? दादा काय म्हणाल तुम्ही? झाले दोन मिनिटं स्टॉप करा. आई बोला,
वोट झाला का संपला विषय. फक्त हळूहळू बदल करतात. लेकिन आपलं कसं आहे, आपल्याला आता वोट द्यायचंय सगळ्यांनी जास्त आणि तेच तर चांगलं पाहिजे कोणीतरी.
कुणाला देणार आहे आमदार? कोण हवंय? हे बघा, तुम्ही तरुण आहात, सुशिक्षित आहात, तुम्हाला आपल्या मतदानाचा हक्क बजवायचा आहे आणि योग्य ते उमेदवाराला निवडून द्यायचं आहे.
हा.
आज आपल्याला कोण वाटतं की जो आपल्या मतदारसंघाचा विकास करेल, जी ही जी नगरी आहे सिन्नर नगरी, हिला सोनेरी नगरी करेल, हरित क्रांती घडेल, नवीन आता इंडिया बुल्स कंपनी बंद आहे ती कंपनी चालू होईल, रोजगार भेटेल, त्यासाठी आमदार कोण हवा आपल्याला?
आमदार चांगला हवा. तुम्ही कोणाला पण वोट द्या, लेकिन आमदाराच्या डोक्यात पाहिजे. काय माणिकराव असो किंवा सांगडे असो, दोघांनी काम केलं पाहिजे. आणि ते माझं मत आहे, मी सांगू नाही शकत मी कोणाला देणार.
फक्त म नाही का मग सांगणार नाही, आता दोन दिवसावर आलेला आहे.
हो. नाही.
दादा इकडे या. <laughs> स्टॉप करा, साईड स्टॉप करा. ताई कुठले आहे तुम्ही? आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये आमदार कसा हवा? हं? गेल्या वीस वर्षापासून माणिकराव कोकाटे आहेत आणि या त्यांच्यामुळे विकास झालेला आहे. आता कोण हवं मग तुम्हाला? माणिकराव कोकाटेच हवे. ताई तुम्हाला कोण हवंय आमदार? कुठले तुम्ही, गाव कुठले? हं? सिन्नर. कोण हवंय आमदार?
माणिकराव काका.
ओके. दादा काय म्हणाल, तुम्ही सिन्नरचे आहात, मतदान गाव कुठलं? धारणगाव. गेल्या वीस वर्षापासून सिन्नरमध्ये विकास झालेला आहे, झालाय.
चालते का थोडी पुढं?
पण तुम्हाला आता सध्या आमदार कोण हवंय?
आपल्याला आला वाटत नाही ग.
माणिकराव कोकाटे का हवेत? हं? इंडिया बुल सारखी कंपनी बंद आहे, बेरोजगारांना रोजगार भेटतोय, पाणी आलेलं आहे, हरित क्रांती झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला माणिकराव कोकाटे हवे. या ताई आहे आपल्या बरोबर. ताई तू मतदान करते? मतदान नाही आहे अजून. ओके, मतदान नाही आहे त्यांचं. दादा आपल्याबरोबर दादा आहेत. दादा काय म्हणाल, आपल्याला आमदार कसे हवेत?
आमदार माणिकराव कोकाटे.
माणिकराव कोकाटे.
आमच्या या इकडं भागाला फार आणि आम्हाला पाणी, रस्ते सगळे काम आमचे चालू व्यवस्थित आहे आणि आम्हाला त्याशिवाय पर्याय नाही.
माणिकराव कोकाटे
हो, त्या माणिकराव साहेबांशिवाय पर्यायच नाही आम्हाला.
ते विकास करताय.
विकास करताय.
ओके. दादा आहेत आपल्या बरोबर. दादा तुमचं गाव कुठलं?
अं, मी विकास सिन्नर.
सिन्नरचाच. काय वाटतं आमदार कोण हवेत आपल्याला?
नाही, आमदाराबद्दल कसं आहे, समजा आपण माणिकराव कोकाटे ठीक आहे, कामाचे होते, सगळ्या काही गोष्टी आहे, पण आता त्यांना आता त्यांचं वय झालं, त्यांना आपण पंचवीस वर्ष चान्स दिला, आता आपण नवीन होत तरुण मुलगा आहे. हा विशेष म्हणजे उदय सांगळे हा मानभावपंथी आहे, निर्व्यसनी आहे, सगळ्या गोष्टी टॅलेंट आहे. तर आपण एकदा त्याची टेस्ट घेऊ ना पाच वर्षासाठी. आपण पंचवीस वर्ष माणिकरावांना दिलं, आप मी माणिकरावला चार वेळा मतदान केलं, पण मग आता एक मतदान मी उदय सांगळेंना करणार आहे.
बरोबर.
उदय सांगळे हे एक एक निर्व्यसनी आणि होतकरू, हुशार आणि सिन्नरचा विकास करणारा जबरदस्त व्यक्तिमत्व.
अं, दादांना परिवर्तन हवं आहे, बदल हवा आहे.
हो.
वीस वर्षापासून माणिकराव कोकाटे हेच आमदार आहेत आणि एक चान्स एक नवीन तरुण आणि नवीन तरुणाला द्यावा आणि प्रत्येकाला चान्स हवा असं त्यांचं मत आहे आणि नवीन आमदार बघण्यास त्यांना आवडणार आहे. त्यामुळे त्यांचं मत हे उदयभाऊ सांगळे यांना आहे, उदयभाऊ सांगळे यांना आहे.
तुतारी.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, सिन्नर येथून.